नमस्कार, मी सूरज आणि आपण पाहत आहात संवाद लाईव्ह टीव्ही. संवाद लाईव्ह टीव्हीच्या माध्यमातून विविध मतदारसंघाचा आढावा घेत असताना आज आपण येऊन पोहोचलो आहोत काष्टीमध्ये. काष्टी हे shrigonda मतदारसंघातील एक महत्वाचं गाव, शिवाय pachpute यांचं होम ग्राउंड. याच होम ग्राउंडवर पाचपुतेंची ताकद कशी आहे का बाकीचे विरोधक त्यांना भारी पडणार आहेत, हेच आपण इथल्या लोकांच्या प्रतिक्रियांमधून जाणून घेणार आहोत. चला, लोकांचं काय मत आहे आपण ते जाणून घेऊयात.
महादेव श्रीरंग भोसले, निमगाव खलू.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होऊ शकते इथं?
विक्रम बबनराव पाचपुते.
का बरं ते होते ना असं वाटतं यावेळेस?
अहो, बबनरावचं तेवढं कार्य आहे त्याच्या मागे चाळीस वर्षे.
आता मग ते बबनरावांचं झालं ना, पण विक्रम भाई आता नवीन आहेत ना,
पण त्याचा पो- त्याचा पो- त्याचा पोरगा आहे ना, पोरगा ते हा सक्षम आहे पोरगा, सुपारीचं खाली बी खात नाही.
मग सक्षम आहे का पण?
आता
का का बरं सक्षम वाटतात?
सक्षमच आहे तो, तो काम करतो तशी. ते- हे तालुक्यात त्यांनी विकास केलाय तसा. ज्या वेळेस बबनराव पाचपुते राजकारणात नव्हता त्यावेळेस ठसा करून हे shrigonda कारखाना ऊस आणत होता. या तालुक्यात दोन लाख टन ऊस पिकायचा. आ- आज ऊस पंचेचाळीस लाख टन पिकते. पाण्याचं नियोजन, अजून तुमचे एम सी बोर्डाचे हे ते जागजागी हे पाठवले त्यांनी एकशे एकशे वीस हे केले डीपीची कामं, म्हणजे ती लाईटची, आणि एकशे एकशे ऐंशी पाझर तलाव केल्यात. गोड कॅनेलचं, कोकणी कॅनेलचं नियोजन केलं म्हणून आज ह्या या तालुक्यात पंचेचाळीस लाख लाख टन ऊस पिकतो. तालुक्यात चार कारखाने आहेत आज, तरी तरी सुद्धा बाहेर ऊस जातो.
मग काय वाटतं ह्यावेळेस पण आता बाकी पा- उमेदवार म्हणून इकडे नागवडे उभे आहेत, ते त्यांचा काय फरक नाही पडायचा?
ते असू दे विषय, नागावड्याचं मतदान जगताप खाणार, अण्णा शेलार खाणार, बबनरावचं मतदान जागेवर आहे, त्याच्यामुळे बबनराव सीट येणार.
काय ह्यावेळेस काय वाटतं कोणाचं इलेक्शनला इथं वातावरण कसं आहे काष्टीत?
इथं राहुल दादा जगताप.
राहुल दादा का बरं राहुल दादांचं
हो, इथं सर्वसामान्यांच्या अ, मदतीला हा राहुल दादा जगताप वेळोवेळी आलेत आणि चौदा मध्ये आम्ही पाहिले की दादांचं काम या ठिकाणी खूप shrigonda तालुक्यात चांगलं झालंय.
म्हणजे चौदाला आमदार असताना दादांचं काम चांगलं होतं,
हो हो, निश्चित चांगलं होतं आणि आज पण आम्हाला पूर्ण शंभर टक्के खात्री की राहुल दादा जगताप या ठिकाणी निवडून आलेत. म्हणजे
पण आता राहुल दादा तर अपक्ष उभे आहेत आणि तिकडे नागवडे आहेत, त्यांचं मताचं विभाजन व्हायचं इकडे परत. शिवाय काष्टीमध्ये पाचपुतेंचं कसं आहे प्र- प्रस्थ कसं आहे,
प्रश्न असा नका कुणाचा प्रश्न सांगणे इतका तर मी मोठा नाही, पण निश्चित स्वरूपात सांगतो की राहुल दादा कामाच्या जोरावरती निश्चित स्वरूपात निवडून येणार आहे.
ते मत विभाजनाचा काय फटका नाही बसायचा का?
अजिबात काय फटका बसत नाही. जे दादाला मानणार आहे, दादांचं काम आहे, त्या मताला राहुल दादा शंभर टक्के निश्चित आज विजयी.
ठीक आहे, धन्यवाद.
Okay, thank you.
तुम्हाला काय वाटतंय? नमस्कार दादा, तुमचं काय नाव?
नमस्ते. भूषण मोरे.
काय वाटतंय यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता वाटते?
अनुराधाताई नागवडे.
का बरं त्या होतील असं वाटतं?
विकासाच्या दृष्टीने.
विकासाच्या दृष्टीने. पण आता सध्या तर आमदार बबनराव पाचपुते आहेत, vikeydada pachpute आता भाजप bjp कडून उमेदवार आहेत आणि इकडं अनुराधाताई आहेत, संग्राम जगताप त्यांनी अपक्ष उमेदवारी केली, सॉरी राहुल जगताप यांनी. मग काय वाटतं, फरक नाही पडायचा का मताचं विभाजनाच कुठेतरी फायदा इकडे पाचपुतेंना नाही व्हायचा का बरं असं वाटतं?
नाही होणार, कारण की लोक सामान्य जनता अनुराधाताईंच्या मागे आहे.
विभाजनाचा फ- फरक नाही पडला?
विभाजनाचा काही फरक नाही.
ठीक आहे, धन्यवाद.
हो.
विकास pawar आज न्यूज.
काय वाटतं यावेळेस कोण आमदार होऊ शकते?
त्यावेळेस vikeydada आमदार.
का बरं vikeydada होतील असं वाटतंय?
vikeydada कारण त्यांचं काम चांगलं आहे.
आता आमदार तर बबनराव होते, मग vikeyदादांची काय काम आहे काय सांगता येतील का?
vikeydadaंचं आहेत ना काम, बबन दादाचीच काम आहेत हा, पण आता त्यांच्या आजारपणामुळे vikeydadaंनी हे केलंय ना.
काय सांगता येईल का? म्हणजे बबनरावच्या आजारपणात vikeydadaच काम बघत होते सगळे असं म्हणायचं काय?
उमेदवार विके हा vikeydadaच काम बघत दोन वर्ष त्यांनी भरपूर निधी दिलाय.
हा.
हा
मग काय वाटतं काष्टीकर या बा यावेळेस कसे पूर्णपणे राहतील काय vikeyda सोबत?
पूर्ण फिक्स मतदान आहे, साठ टक्के सत्तर टक्के फिक्स मतदान आहे vikeydada.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
राजू हुंडेकर.
काय वाटतं यावेळेस श्रीगोंद्यात कोण आमदार होण्याची शक्यता वाटते?
श्रीगोंद्यात आता बबनराव नागवडे यांची दोघांची टसल आहे.
आता बबनराव तर नाही, आता त्यांचे पुत्र आहेत.
हा, त्यांचे पुत्रच होते ना.
हा, मग काय वाटतं दोघांमध्ये
दोघांमध्ये त्यांचे पुत्र होऊ शकतात.
vikeydada होतील काय आमदार?
vikey दादा होऊ शकतात. नाही नाही मग त्यांचे कामं बरं बरेच जराशे थोडेसे.
का बरं का होतील असं वाटतंय? हा. अजून काय मग आता पहिले तर बबनराव होते आमदार,
आता राहुल जगताप झाले असते, पण त्यांनी आता कारखान्याकडे जसे पाठ फिरवल्यामुळे जसे थोडंसं
कारखान्याच्या विषयामुळे राहुल जगतापांना तोटा होईल काय?
हम्म त्याचं थोडंसं त्या कारण आमचं स्वतःच बिल राहिले.
हा, हा, का. दादा तुमचा कोणता आहे तालुका?
आमचं shrigonda आहे.
काय वाटतं मग यावेळेस कोण आमदार होईल?
काय चारी पाचीतून एक एक तर होणारच आहे ना, कोणतरी होईल.
बर. बाबा तुमचा तालुका?
गारगाव.
घारगाव shrigonda.
हम्म.
काय वाटतंय मग हवा कोणाची, pachpute का नागवडे?
नाही, pachpute.
pachpute का बरं?
एकच नंबर माणूस
आता त्यांचा मुलगा उभा आहे, काय वाटतं ते ते झाले तर होते का चांगले आमदार?
होते ना.
का बरं होते ना असं वाटतं?
मी कोणती बाकीचे होणार आहे तो?
बाकी कोणी होण्याची शक्यता नाही वाटत. बरं चालतंय, धन्यवाद. shrigonda आहे का? बरं थांबा, मला सांगा अं, काय आहे मग श्री- shrigonda तालुक्यात हवा कशी आहे सध्या ए इलेक्शनची?
कशाची? चांगली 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 चांगली.
चांगली आहे का? काय वाटतं यावेळेस कोण आमदार होईल?
आता काय तसं नाही सांगते, जनतेच्या मनावर आहे सगळं शेवटी.
हा का?
हा, आता उभे राहिलेत लई जण.
आता हे हा मग तेच म्हणलं तीन चार जण उभे आहेत, त्याचं कोणाला तोटा कोणाला फायदा होईल?
आता ते तोटा फायद्याचा आज नाही सांगू शकत. जसा कल बसन तसं योग येते, असं आहे ना, बरोबर आहे का नाही?
हा.
आणि कसं आहे, जसे योग असतील तसे लोक चालतात.
हा.
समाजाचं कसं आहे, जिकडे कल होईल तिकडे जाऊ शकतात. हा, समाजकार्य महत्वाचं आहे.
नमस्कार, नाव काय तुमचं?
नमस्कार. अमोल कोलटकर.
काय काम करता तुम्ही?
शेती.
शेती.
हो.
अरे काय वाटतंय मग आता इथं काष्टीमध्ये सध्या कोणाचा आवाज ऐकायला येतो जास्त?
काष्टीमध्ये आमदार बबनराव पाचपुते यांच्या पुत्राचा आवाज अं, जास्त आहे, कारण त्यांचं कामच अं, सर्वसामान्य माणसांपर्यंत काम पोहोचलेलं आहे त्यांचं.
मग आता मला सांगा, तुम्ही म्हणता काष्टीमध्ये आवाज आहे त्यांचा, पण एकूण मतदारसंघात काय वाटतंय पूर्ण स- shrigonda तालुक्याचा विचार केला तर?
शक्यतो आता या दोघांची मतं विभागणार आहेत आणि अं, विकीदादा पाचपुतेच आमदार होणार आहेत. आणि विषय असा आहे त्यांचा, त्यांनी काम इतके केले तर रस्ते, अं, पाण्याचं काम असू द्या, गोडचं असू द्या, कुकडीचं असू द्या, लाईटीचं प्रश्न असू द्या त्यांचं, आणि अं, शंभर टक्के त्यांचा विजय निश्चितच आहे. त्यांचा असं एक गाव नाही की तिथं त्यांचा दोन कोटीच्या वरती निधी अं, आलेला आहे त्यांच्या गावात.
विकासाच्या काम मुद्द्यावर तुम्हाला काय वाटतं, बबनराव म्हणजे vikey दादा परत आमदार होऊ शकतात का?
शंभर टक्के विकासाच्या मुद्द्यावर अं, vikey दादा पाचपुतेच आमदार होणार आहे.
काय नाही, तुम्हाला काय वाटतं?
vikey दादा पाचपुते आमदार.
का बरं vikey दादा होतील असं वाटतं?
अहो ते नवीन तडफदार कार्यक्रम, हो, त्याच्यामुळे ते चांगलं काम करतील.
नवीन तडफदार नेतृत्व. बरं, आ- आणि आता तर एवढा दिवस बबनराव होते आ- आमदार, मग त्यांच्या कार्यकाळात काही कामं झाली का विकासाची?
हो, भरपूर कामं झालेत, रस्ते झाले, भरपूर झालेत.
आणि vikey दादा काय वाटतं बरं, आता vikey दादा पहिल्यांदा निवडणूक लढवतोय, मग काय वाटतं ते चांगले आमदार ठरतील का?
हो, शंभर टक्के.
काय कोणत्या कोणत्या बेसिसवर तुम्ही असं म्हणता की ते चांगले आमदार ठरू शकतात? बरं बरं, ठीक आहे ठीक आहे दादा. नमस्कार, काय नाव तुमचं?
नमस्कार. गणपत बबन सुपेकर, कवठा, माजी उपसरपंच.
माजी उपसरपंच.
हा बोला.
काय कसं आहे कवठ्याचं म्हणा, एकूण मतदारसंघाचं म्हणावं,
एकूण मतदार babanpachpute, त्याशिवाय पर्याय नाही.
का बरं असं वाटतं तुम्हाला?
का बरं मग त्यांनी काय कामं केले? बबनरावांनी सबस्टेशन केलं कवठ्याला, आता सडका केल्या, यांचं काय योगदान नाही काय ना काय यांचं दोघांचं नागावड्यांचं काय काहीच नाही.
नागवड्यांचं
कारखाना इकल्यावानी झाला. आम्हाला फक्त जगतापच असा पाच वर्ष होता, आमच्याकडे आला नाही.
आणि जगताप?
बेरबार आणि कुठं पेट्रोल पंप टाकलं, आला नाही. ते दोघांचं काय योगदान नाही तालुक्यामध्ये नाही.
मग काय वाटतं ह्यावेळेस जनता पाचपुतेंसोबत आहे का पण?
आखी निवडून येणार शंभर टक्के. आता त्या
कशा कशाच्या जोरावर पाचपुते पुन्हा निवडून येतील वाटतं?
कामाच्या ते काय हा सांगतो.
काय काम सांगता येते का?
आमचे तर कवठ्याला सबस्टेशन केले, साऱ्या तालुक्यात रस्ते केल्या, मांडवगणला आता ऊर्जा टाकलाय, अख्ख्या तालुक्यात जाळ आहे त्यांचं.
हा. मग पण आता ह्यावेळेस तर बबनराव नाही आहेत आमदार उभे, ह्यावेळेस विक vikey दादा आहे.
आणि बंधारा केलं. नाही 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 पोरगा हा vikey दादा वकील आहे, त्याच्या पाया पायाचे आजारी माणूस आहे.
हा.
चाळीस वर्ष तालुक्याला त्यांनीच सहकार्य केले.
विकी दादा चांगले आमदार होते का?
दहा वर्ष बिहान आहे. आता मी सांगतो, मी म्हातारा झालोय, दादाचा कार्यकर्ता आहे पहिल्यापासून. आता इके दादा हुशार पोरगा आहे, तर टीका करीत नाही. रोज तुम्ही भाषण ऐकता ना, विकासाचं बोलतोय रोज.
आता
संतोष सखाराम नलगे.
काय वाटतंय यावेळेस श्रीगोंद्याची हवा कशी आहे, कोणाच्या बाजूने जास्त आहे?
अनुराधा नागवडे.
का बरं नागवड्यांच्या बाजूने वाटतं?
हम्म, शिवाजीराव नागवडेच्या मागे अनुराधा नागवडे जर कामकाज shrigonda तालुक्यात करणार आहे म्हणून नवीन आमदार पाहिजे. तेच तेच आमदार अं, विकास अं, कामाच्या बाबतीत जरा लोकांना अडचणी येतात म्हणून नवीन आमदार झाला पाहिजे अनुराधा नागवडे.
मग आता इकडे राहुल जगताप पण उभे आहेत, मग त्याचं काही विभाजन नाही व्हायचं का मताचं?
मताचे माझे पण राहुल जगतापने ऊसाचे पैसे लोकांचे अजून दिले नाहीत, तसं नागवडे यांचे ऊसाचे पैसे थकलेले नाहीत कुठं.
कारखाना मग राहुल राहुल दादांचं अवघड आहे काय?
अवघड आहे इकडे नदी पट्ट्यात.
मग काय वाटतंय ते दोघांचं म- म- मताचं विभाजन होईल, इकडे कुठं पाचपुत्यांना फायदा होईल असं नाही वाटत का?
तसे, अं, अण्णा शेलार बी उभे आहेत ना, मताचे विभाजन झाले नंतर तरी नागवडेच निघते.
हम्म. हा का?
हम्म.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
हा.
सत्तर चोवीस.
काय नाव आहे तुमचं?
लक्ष्मण शिवाजी गायकवाड.
काय वाटतंय काष्टीमध्ये म्हणा किंवा shrigonda तालुक्यात म्हणा, कोणाचं वातावरण जास्त इकडे?
विकी दादा पाचपुते.
का बरं विके दादांचं वाटतं असं?
विकी दादा म्हणजे बबनरावचं काम भरपूर आहेत, प्रत्येक गावात बबनरावचं काम आहे.
हं. तसं मग नागवडे जगतापांचं नाही का?
नागवडे जगतापांचं आम्ही त्यांना ओळखतच नाही.
हा.
हा.
आणि का बरं लो आता तुमचं झालं हे मत का विके दादा झाले पाहिजे किंवा होतील, पण बाकी श्रीगोंद्याचे सगळे श्रीगोंदेकर करते का विके दादांना मतदान?
एकशे एक टक्का, कारण प्रत्येक गावात विकी दादाचं काम आहे.
आणि बाकी मग अं, काही सांगता येतील का काम, काही कामं झाली काही?
आमच्या आता रोडचे कामं झाले, पाण्याची सोय झाली व्यवस्थित, लाईटचं एकदम व्यवस्थित चालू आहे, शाळेची कामं चालू आहेत, सरकारी दवाखाना चालू आहे.
आता ही सगळी काम पण आता ही सगळी कामं झाली बबनरावांच्या काळात.
हे बबनदादांचे झालं, बबनदादांच्या काळात झालं, पण बबनदादामुळेच विकीदादाला हे करणार ना.
हा.
विकीदादांनी आता पाच वर्ष बबनदादा आजारी असताना विकीदादांनी सगळा निधी आणला.
हा.
पंधराशे करोड प- पंधराशे करोड निधी अं, shrigonda तालुक्यात आणला. अख्ख्या महाराष्ट्रात अख्ख्या shrigonda तालुक्यात जास्त निधी आणला.
काय हा. मग काय वाटतं दा विके दादा चांगले आमदार ठरते का मग झाले तर?
विकीदादा एक नंबर ठरणार, विकीदादांना तोडच नाही.
बरं, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, भगवान आनंद राईंच.
तुमचं काय नाव आहे? काय वाटतंय यावेळेस कोण होईन आमदार?
आता इतकं सगळेच उभा राहिल्यामुळे सांगता येणार नाही ना तसं कोण होईना आमदार.
हा का?
हा,
मग काय मतदारांमध्ये पण कन्फ्युजन आहे काय?
नाही नाही, मतदारामध्ये कन्फ्युजन नाही, पण आता मतं विभागली जाते ना, मतं विभागल्या झाल्यामुळं आता
हा. हा, मग काय वाटतंय आता हे सगळ्या मतविभागणीचा फायदा सगळ्यात जास्त कोणाला होईन असं वाटतं?
अं, विक्रम दादाला होईल.
आणि बाकी तुम्हाला काय वाटतं सगळ्यात जास्त पॉवरफुल कॅन्डिडेट कोण आहे इथं?
विक्रम दादाच आहे.
म्हणजे हे मत विभागणीच्या मुळे जास्त त्यांची शक्यता अजून वाढली.
जास्त शक्य हा जास्त वाढली, अजून शक्यता वाढली, त्यांच्या ह्याला जास्त मतं पडतील असं मला वाटतं.
हा. आणि बाकीचे बाकीचे जे आहेत त्यांचं कसं वाटतंय वातावरण एकंदरीत? जगताप म्हणा, नागवडे म्हणा, त्यांच्यात कोण जास्त पॉवरफुल वाटतंय?
अं, त्यांच्यात अं, नागवडे बाई पॉवरफुल वाटते. जगताप तीन नंबर राहते.
जगतापांपेक्षा
हा,
एक नंबर vikeydada, दोन दोन नंबर नागवडे आणि तीन नंबर जगताप.
हा जगताप असं राहते असं मला वाटतं.
हा, ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
मला काय वाटत लाजू नको.
लाजायचं नाही, लाजायचं नाही. तुम्हाला काय वाटतं, काय काय विषय कसा आहे, वारं कसं आहे?
नाही, आम्हाला विक्रमसिंह बरा आहे, आपला वसरीचा काट आहे.
हा
विक्रमसिंहच बरा आहे आम्हाला.
हा का?
हा,
बरं, आ, का बरं असं म्हणजे ते पाचपुते, विक्रम पाचपुते बरे का वाटतात मग बाकीच्या उमेदवारांपेक्षा?
अहो इथून मागे सगळी कामं केली आमची, काय सांगितलेली हे झालेली त्याच्यामुळे
पण आता ते झालं बबनरावांच्या काळात, मग vikeydada होत्या का चांगले आमदार?
होत्या ना.
कसे त्याचं म्हणजे करू शकतात का?
अहो अजून दादा आहेत मार्गदर्शन करायला, त्याच्यामुळे होत्या ना ते चांगली मार्गदर्शन करते ते आम्हाला, आमची कामं करते आणि करतेत बी.
हा हा. हा. बाकी मतदारसंघासाठी दुसऱ्या गावांसाठी काही काम आहे का त्यांची, काही सांगता येण्यासारखं?
नाही, आता आपण आपल्या गावाचं सांगू शकतो, बाहेरचं नाही. आम्ही नदीला झोपत होतो तिथं आम्हाला सबस्टेशन आणलं, म्हणजे आमचं लय मोठं काम केलं.
हा
दौंड कोण लाईट आम्हाला आठ तास लाईट जात नाही, येत नाही, काय नाही, त्याच्यामुळे आमचं लय चांगलं काम
हा, मग लाईटीचा प्रश्न सोडवला का?
मोठा सोडवला.
अजून काही कामं झाली तुमच्या भागात?
सगळे रस्ते बिस्ते पार खटाखट आहेत आमच्याकडे, काय अडचण नाही.
काही प्रॉब्लेम नाही.
हा,
मग काय वाटतं मग तुमच्या भागातला मतदार कोणाच्या बाजूने जास्त उभा राहील?
हेच बाजूला राहील आमच्या बाजूला.
पाचपुतेंच्या. ठीक आहे, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतंय दादा?
चालतं, काय झालंय, दादांची कामं जास्त आहे, दादांनी विकास काम केलेलं आहे, त्यामुळं दादांना विक्रम पाचपुत्यांना आम्ही मतदान करणार. आम्हाला बाकी काय माहित नाही.
आणि नागवडे पाच ज- जगताप यांची नाही काम इकडे काय?
नागवडे फिगवडे आम्हाला काही माहित नाही, आम्ही विक्रम पाचपुत्याला मतदान करणार.
बस.
हा.
तुम्हाला काय म्हणायची?
आता पाहुणे तेच होय, आता आमच्याकडे तीच चालू आहे.
हा का?
आता लय ज्यादा बोलले तर तुम्ही लाईव्ह करायचं, काहीतरी खोटं सांगायचे, काय उपयोग आहे पाहुणे?
हा. ठीक आहे, Okay okay.
चालतं, ओके.
काय नाव तुमचं?
चोरमले विशालप्पा.
काय वाटतंय यावेळेस कोण आमदार होण्याची शक्यता जास्त आहे?
तसं काय वातावरण तिन्हीचं वातावरण चालू आहे सगळं त्यात.
हा प्रचार तिघांचा चालू आहे.
पण नाही नाही हा पण प्रचार काय आता आमचा आमचा शेतकरी आम्ही, प्रचार नाही, पण दादांचा वार आहे. विकी दादा
दादा विके विके दादा का बरं त्यांचं काय असं वाटतं?
आता ते वर बी तीच आहे, दादा पहिल्यापासून आमदार होते काम हे अशामुळं वर वर सरकार त्यांचं असल्यामुळं दादाची कामं बी आहेत ते करतायत.
हा
आणि आम्ही कसं आहे आमचं की आमचा समाज धनगर समाज लागला आणि आमचं न ते जरा आमचा त्यांचा वाद झाल्यामुळे, मी वांगदरे गावचा आहे, नागोडच्या गावचा, ते थोडं हे झाल्यामुळे आमचा समाज थोडा नाराज आहे त्यांच्यावर, विषय असा झालेला आहे.
हा हा त्यामुळे ते तिकडचं पण मतदान इकडे होईल.
आमच्या समाजाचं सत्तर ऐंशी टक्के शंभर टक्के होणार इकडेच, पाचपुत्यांनाच होणार ही गॅरंटी.
पाचपुतेंना. मग काय वाटतं ह्यावेळेस मग तर त्याच्यामुळे मग काय नागवडे आणि जगताप तिकडे उभे आहेत, मग ते काय होईल त्यांचं?
जगतापांचा नाही काय विषय, कारण जगताप लय लांब पडत आहेत आणि अपक्ष असल्यामुळं जगतापांचं नाही होऊ शकत, कारण नाही ना एक दादाच पाच होते का. आणि वर वातावरण दादांनी पहिल्यापासून केले, आता आजारी असल्यामुळे त्यांचे थोडं दुर्लक्ष झाले, पण विकी दादा आले होणार ना, सुधारणा होणार ना.
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार सर.
नमस्ते, मी बाळासाहेब धुमाळ, काष्टी रहिवासी असून इलेक्शनचं वारं सध्या विकीदादा पाचपुते यांच्या बाजूने आहे.
बरं, विकी दादांच्या बाजूने वातावरण असं का वाटतं तुम्हाला?
विकीदादा पाचपुते त्यांचे वडील श्री बबनराव पाचपुते गेली चाळीस वर्षे सत्तेत आहेत. सत्तेत का आहेत तर ते काहीतरी काम करतात म्हणून आहेत ना. काष्टी परिसरात आणि shrigonda तालुक्यात आज तागायत जी कामं पेंडिंग पडलेत, गेल्या चाळीस वर्षाची काष्टी पहा किंवा shrigonda तालुका पहा आणि आत्ताचा तालुका पहा, जमीन आसमानचा फरक आहे. ह्या रस्ते आम्ही गाडी काढली ना फोर व्हीलर तर कच्च्या रस्त्याला लागतच नाही, सगळे सुपरस्टार रोड केले त्यांनी bjp सरकारने.
म्हणजे bjp सरकारचा पण याच्यात रोल आहे महत्वाचा असं वाटतं.
bjp सरकारचा रोल तर शंभर टक्के असून त्याचा पाठपुरावा हे बबनराव दादा पाचपुते, विकीदादांचे वडील प्रतिभाताई असतील, विकीदादा यांनी सातत्याने पाठपुरावा केला. ह्यांनी एवढी कामं आणले की कामच राहिलेली नाहीत कुठली.
बरं, पण आजपर्यंत तर ठीक आहे बबनराव होते आमदार, पण आता विकी दादा उमेदवारी करतायत, काय वाटतं मग ह्यावेळेस काय वेगळं काय?
विकीदादा पाचपुते उलट बबनदादा पाचपुते त्यांच्या आजारपणामुळे आजही घरी न बसता जनसामान्यात आहेत, तरीही त्यांचाच बालकडू घेऊन स्वतः विकीदादा गेली दहा पंधरा वर्षापासून सातत्याने जनतेत रोज राबतात. आजही ते जनतेतच आहेत आणि त्यांना कुठलीही घाबरायची काही गरज नाही, एवढे कामं त्यांनी केलेत. आज स्वतः बबनदादांच्या पाठीमागे जेवढे बी रस्त्याची कामं असतील हे असेल ह्याचा सगळं सर्व पाठपुरावा स्वतः विकीदादांनी करून रस्ते मंजूर करून आणले किंवा विविध विकास कामे त्यांनी केली.
आता त्यांना उ- आव्हान इकडं जगतापांचं आहे, नागवड्यांचं आहे, शिवाय अण्णा शेलार सुद्धा उभे आहेत. मग काय वाटतं त्यांना या- काही यांच्याकडून कुठं प्रतिकार नाही व्हायचा का?
आता जगताप पाटील असत्या, नागवडे पाटील असतील किंवा शेलार पाटील असतील, ह्यांनी ह्यांना एक एक संधी मिळाली होती. ह्यांचं योगदान किंवा काम हे कुठंच दिसलं नाही, गोडपट्ट्यात ना का ते कुकडी पट्ट्यात नाही, ह्यांनी कामच नाही काही केलं. हे उलट ह्यांच्यावर दोष देणे इतपत ह्यांचं कार्य असावं, ह्यांचं कार्य काहीच नाहीये, तरी बिनबुडाचे आरोप करून ह्यांना बदनाम करायची कामं करतात. त्याच्यामुळे विकीदादा पाचपुते ह्यांनी स्वतः करून दाखवलं मग बोलतात ना ते, आणि ते स्वतः न बोलता आम्ही जनता बोलतोय की ह्यांनी विकास कामं केलेतच.
आता जगताप सुद्धा पाच वर्ष आमदार होते, त्यांच्या कार्यकाळात काही कामं नाही झाली का?
काहीच कामं नाही झाले. जगताप साहेबांनी एखादं काम आमच्या काष्टीमध्ये दाखवावा किंवा काही दाखवावा किंवा तालुक्यात दाखवावा, त्यांच्या काळात काही कामं नाही झाले. बबनदादांनीच सगळे कामं केले.
मग काय वाटतंय ह्यावेळेसचा निकाल कसा राहील?
अहो, डोळे झाकून vikeydada pachpute येणार. काय काय येणार तर विकास कामं बोलतात. जो काम करणार त्याच्यावरच आरोप होणार, जो काम करणार त्यालाच लोक बोलणार. मला सांगा, रस्त्याचा प्रश्न मिटावला, घोड हे इकडे कधीही दुष्काळ जाणून दिला नाही, कुठल्याच गोष्टीची कमतरता नाही, शिक्षण व्यवस्था बी सुधार सुधारित केली. म्हणजे असं कुठलंच कारण नाही की बाबा पाणी येत नाही. नदी पट्ट्यात सु- सुद्धा पाणी येतं, कॅनलला सगळं बारमाही पाणी असतं, कुठलंही आवर्तन लेट होत नाही त्यांच्यामुळं. त्याच्यामुळे विविध कामं केली त्यांनी.
काय काय वाटतं ह्या कामाच्या जोरावर त्या vikeydadaंना मतदान होईल?
त्याच्यामुळे त्याच्या शंभर टक्के त्यांचा विजय हा आजच झालेला आहे. फक्त आपल्याला तेवीस तारखेची औपचारिक घोषणा बाकी आहे. कारण यांचं कामच बोलतंय, लोकांना सांगावं लागत नाही. तुम्ही काष्टीत पहा, कुठं दिसतंय का काय, तरीही काम चालूच आहे त्यांचं. म्हणजे आजही त्यांनी जे जे विकास कामं टाकल्यात त्याचे कामं चालू आहेत, कोणाचीच काही ओरड नाही. विरोधक असतात ते बोलतात थोडंफार, त्याच्यामुळे vikeydada यांचा विजय नक्की आहे.
धन्यवाद.
धन्यवाद, नमस्ते.
विचारतो. हा, काय वाटतं तुम्हाला, काय वाटतंय लोकांचं मतदान करण्याचा दृष्टिकोन काय आहे? लोक काय बघून मतदान करतील आज?
लोक विकास पाहतो. म्हणजे याला shrigonda तालुक्यात पूर्वी कसा होता, आता काय आहे, किती टक्के इरिगेशन झालं, म्हणजे पूर्वी
हम्म. म्हणजे इरिगेशनचा मुद्दा आहे तो, जसं कुकडीचा कुकडी असन, घोड असन, तर काय वाटतं तुम्हाला त्या जलसंधारणाची जी कामं झाली तालुक्यात त्याबाबत तुमचं काय मत आहे?
म्हणजे सुधारणा झाली ना लोकांचं, म्हणजे शेतकरी असेल, कामा कामगार असतील, त्यांना कामं मिळाली आणि शेतकऱ्यांचं बी उत्पन्न वाढलं ना, त्यामुळं दादांच्या मागच सगळे जवळ.
मग काय वाटतं vikey दादांना यावेळेस मतदान करतील का लोक?
शंभर टक्के vikey दादा मतदान करतील. आणि त्या नदीपट्ट्यात आणि घोड याच्या ह्याच्यात, कुकडीच्या ह्याच्यात सगळं दादांमुळेच झालेलं आहे आतापर्यंत. रस्ते किंवा पाण्याचं, लाईटचं सगळी सोय vikey दादा आणि दादांनी, म्हणजे दादा आजारपणात विकीने केलं, त्यामुळं विकी दादाला ही आहे माहिती, बरं क्वालिफाईड आहे, माहिती आहे, सगळी शिक्षण आहे,
सांप्रदायिक टाकले.
म्हणजे दादांचा वारसा चालवणं असावं.
बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद.
Thank you.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.